मित्रासोबत दुचाकीवर फिरायला निघालेल्या विद्यार्थिनीचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना यवतमाळ बायपास रोडवर घडली आहे बी फार्मसी कॉलेजमध्ये प्रथम वर्षाला हिंगोली जिल्ह्यातील कळमनूर येथील अठरा वर्षीय शुभांगी शंदेही आपल्या मित्रासोबत फिरायला देवगावकडे दुचाकीने गेली होती आशुतोष टापडिया वर्ष बावीस या तिच्या मित्राला मागे बसून स्वतः दुचाकी शुभांगी चालवत होती बायपासवर एका वळणावरतीचा तोल सुटला कारणाने दुचाकी अनियंत्रित झाली व कडेला दोघेही पडले त्यात शुभांगी हिला गड्याजवळ मोठी दुखापत झाली व आशुतोष या युवकाला पायाला मार लागला घटनास्थळी नागरिकांनी गर्दी केली होती घटनेची माहिती काही नागरिकांनी एकशे बारावर दिली असता एकशे बारावर चालक मनोज धोटे पोलीस कर्मचारी हे घटनास्थळी पोहोचले त्यांनी अनेकांना शुभांगीला उचलण्याकरता मदत मागितली परंतु जमा झालेल्या त्या नागरिकांनी बघायची भूमिका घेतली होती कसेबसे मनोज धोटे यांनी वेळ न गमावता जखमी युवती व युवकाला एकशे बारा मध्ये टाकले व लगेच ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे ते उपचारा करीत आणले डॉक्टरांनी लगेच उपचार सुरू केला मात्र दुर्दैवाने शुभांगी हिची प्राणज्योत मावळली होती व डॉक्टरने तिला मृत घोषित केले युवकावर उपचार करण्यात आला शुभांगी हिच्या पालकांना सदर घटनेची माहिती देण्यात आली दत्तापूर पोलीस घटनास्थळी पोहोचले घटनेचा पुढील तपास दत्तापूर पोलीस करीत आहे